पंढरपूर येथील शिवसेनेच्या बैठकीमध्ये गटबाजी उफाळली. दरम्यान शिवाजी सावंत यांच्या जाण्याने काही फरक पडत नाही असं सुतोवाच निरीक्षक संजय कदम यांनी केलं.
शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या राजीनामा नाट्यानंतर पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृह इथं पक्षाचे निरीक्षक संजय कदम यांच्या उपस्थितीत शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, विद्यार्थी सेना पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यावेळी कदम यांच्यासमोर पदाधिकाऱ्यांमध्ये तू तू मैमय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे शिवसेनेतील गटबाजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली. मात्र यावेळी निरीक्षक कदम यांनी शिवाजी सावंत यांच्या जाण्यानं शिवसेना थांबत नाही असं सूचक वक्तव्य केलं. जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा गुरुवारी जाहीर केला. त्यानंतर सावंत यांच्या समर्थनार्थ सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागाच्या 38 पदाधिकाऱ्यांनी तर सोलापूर शहरातील 29 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला. सावंत समर्थनार्थ राजीनामा दिलेले पदाधिकारी बैठकीसाठी पंढरपूर इथं दाखल झाले होते. यावेळी भर बैठकीत पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या मनमानी कारभाराविरोधात निरीक्षक संजय कदम यांच्यासमोर व्यथा मांडली. यावेळी बैठकीतच दिलीप कोल्हे आणि महेश साठे गट आमने सामने आल्यानं तू तू मयमय पाहायला मिळाली. कदम यांनी हस्तक्षेप करत सर्वांची समजूत घातली खरी, पण जिल्ह्यातील गटबाजी चव्हाट्यावर आली.
तुम्ही लोकांनी सगळे पक्षाची वाट लावली. रोज नोकरी विनाकारण रोज असं साधूपणा दाखवू नको. समजलं का? नाही, पण ह्याला काय संबंध? रोज तू कोण बोलणार आहे? तू कोण बोलणार मला? रोज कशाला साहेबाला बोलत होतो? मला 5 मिनिटांनी ये म्हणलं, 5 मिनिटांनी वेळ देतो, संपला विषय म्हणला.
यावेळी बोलताना संजय कदम म्हणाले की शिवसेना आणि शिवसैनिक सगळे जागेवरती आहेत. शिवसेना पुढे नेटाने वाढवण्यासाठी सर्व कार्यकर्ते सक्रिय झाले आहेत. कुठेतरी त्यांना चांगली चालना पाहिजे होती. पुढच्या काळामध्ये शिवसैनिक निवडणुकीसाठी सज्ज आहे. शिवसेनेत कुणी गेला आला शिवसेना थांबत नाही. शिवसैनिक नेटानं काम करतील आणि पुढे नेतील असं सूचक वक्तव्य प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्याबाबत निरीक्षक संजय कदम यांनी केलं.
आजही शिवसेना आणि शिवसैनिक आज सगळे जागेवरती आहेत. शिवसेना पुन्हा एकदा नेटाने वाढवण्यासाठी सगळे कार्यकर्ते सक्रिय झालेत. कुठेतरी त्यांना चांगली चालना पाहिजे होती. पुढच्या काळामध्ये शिवसैनिक हा कोणत्याही निवडणुकीसाठी कोण गेला आला त्याच्यामुळे काय थांबत नाही. शिवसेना पुढे नेटाने त्याच्यामुळे शिवसैनिक काम करतील आणि निवडणुका जिंकतील. कुणी राजीनामे दिले काय दिले, आमच्याकडे एवढा ओघ आहे त्याच्यामध्ये राजीनामा इकडे तिकडे होत चालत असते, परंतु शिवसेनेला का त्याच्यापासून काय फार काय मोठं नुकसान होईल असं दिसत नाही. शिवाजी सावंत यांच्यावर माझी फोनवरती चर्चा झाली. आज आम्ही त्यांच्या समजूत काढण्याच्या प्रयत्नात आहोत. जर समजून सांगितलं ऐकलं चांगलं आहे, त्यांच्या भाऊ तानाजी सावंत वगैरे मंत्रिमंडळात होते, ते आमदार आहेत आणि मग ते सगळे करताना हा घरभावकी आणि शिंदे साहेब हे वरच्या स्तरावरती निर्णय घेतो म्हणून चांगला मार्ग त्याच्यावर निघेल.
निरीक्षकांसमोर आमचं म्हणणं मांडलंय. कदम साहेबांवर आमचा विश्वास असून सर्वसामान्य शिवसैनिकांना न्याय मिळेल, अन्यथा बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल, असं मत माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी व्यक्त केलं.
आज ही सगळ्या बाबी वर कळाल्यानंतर आज सोलापूर शहरामध्ये 31 लोकांनी राजीनामा दिला आहे. म्हणजे नेमकं हे काय आहे ते नेमकं आता ह्यावेळेला 1-2 दिवसामध्ये उघडा होईल. कोण जो असं इथं एक सांगायचं आणि वर सगळे चुकीची माहिती द्यायची, अशा पद्धतीचे जादूगार ह्या इथं आहेत. तर त्यांना त्या बाबतीमध्ये वरिष्ठ आता निर्णय घेतील, त्यानंतर आम्ही पुढची भूमिका घेणार आहोत. समन्वयक कदम साहेबांच्या ही वस्तुस्थिती सांगितली आणि कदम साहेब हे सामान्यातून चळवळीतनं तयार झालेले कदम साहेब आहेत. त्यांना ह्या सर्व ओहापोहा झाल्यानंतर त्यांनी पट करून इथे नेमकं काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं केलं पाहिजे, तो पक्ष वाढेल आणि पदाधिकाऱ्यांना ज्या ताकदीचे पदाधिकारी आहेत त्यांना काम करण्याची संधी द्यायचं, या पद्धतीनं त्यांनी मार्गदर्शनही केलेलं.